तर मविआचं जागावाटप 10 दिवसात पूर्ण होणार असल्याचं शरद पवार म्हणाले. जागावाटपाच्या निर्णयानंतर उमेदवार ठरवू असं शरद पवार यांनी म्हटलेलं आहे. शरद पवार यांनी पत्रकार परिषद घेत या संदर्भात माहिती दिली आहे.
तिन्ही पक्षाचे नेते बसतात आणि जागांचं वाटप ही प्रक्रिया ते संपवत आहेत. एकदा ते वाटप या संबंधीचा निर्णय झाला की मग तो तो पक्ष तिथं कोण उमेदवार द्यायचा आहे याचा विचार करेल. त्याची एकत्रित बैठक घेणार आहोत आणि त्या एकत्रित बैठकीमध्ये आम्ही एका विचाराने याच्यात भूमिका घेणार आहोत. अजून ती बैठक आमची झाली नाही, या अर्ध्या दिवसात होईल. त्याच्यापूर्वी माझ्यासारख्यांनी मतं व्यक्त करणं योग्य नाही. बाकीच्यांना त्यांच्या मताचा अंदाजा आम्हा लोकांना घ्यावा लागेल.